दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धारणी पोलीस स्टेशन येथे गणरायाची स्थापना भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात करण्यात आली होती. ज्यामध्ये धारणी पोलीस स्टेशनकडून मंगळवारी गणेशोत्सवानिमित्त स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी दुपारी एक वाजतापासून मेळघाट मतदारसंघातील आजी माजी आमदार, सर्व विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी, सर्व पक्षातील राजकीय नेते, धारणी तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य, सर्व पत्रकार मंडळी आणि शहरातील इतर प्रतिष्ठित नागरिक गणेशोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येत उपस्थित झाले होते. अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण शशिकांत सातव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वात स्वरुची स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वात आलेल्या सर्व अतिथींना स्वतः पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदारांकडून स्वतः जेवण वाढण्यात आले. गणेश चतुर्थी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमांमध्ये धारणी शहरातील सर्व समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवून शहरात असलेल्या एकतेचे प्रतीक दिले. तर दुसरीकडे कार्यक्रमामध्ये आपल्या निमंत्रणाचा मान ठेवून उपस्थित झालेल्या सर्व अतिथींचे ठाणेदार अशोक जाधव यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.